आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
राज्य सरकार योग्य तो न्याय देणारच, परभणीत शिवसेनाचे उपनेते डॉक्टर राजूजी वाघमारे यांचं स्पष्टीकरण. परभणी आज दिनांक 25 डिसेंबर. परभणी संविधान विटंबना घटनेनंतर सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकोडे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यानंतर परभणीत न्याय मिळावा म्हणून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आज राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून शिवसेना शिंदे गटाचे उपनेते डॉक्टर राजूजी वाघमारे यांनी सुरू केलेल्या बेमुदत धरणे आंदोलनास भेट दिली असता आंदोलकाशी त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी सांगितले की मला माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी इथं पाठवलं आहे. राज्य सरकार झालेल्या घटनेबद्दल संवेदनशील असून योग्य तो न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे. यावेळी त्यांच्यासोबत आनंद भरोसे, आशिष विजय वाकोडे, व्यंकटराव शिंदे, धम्मदीप रोडे, गीता सूर्यवंशी, सुशीलाताई चव्हाण, काँग्रेसचे रवी सोनकांबळे, सुधीर साळवे, आशाताई मालसमिंदर, द्वारकाबाई गंडले यांची प्रमुख उपस्थिती होती.